वाशी प्लाझा येथे कंपाउंड वॉलची भिंत खचून वाहनांचे नुकसान. आरपीआय A संपर्कप्रमुख प्रतीक यादव यांची तत्काळ पाहणी. प्लाझा परिसरातील नागरिक आणि दुकानदार यांना दिला धीर. वाशी, नवी मुंबई. वाशी प्लाझा परिसरात आज दुपारी कंपाउंड वॉलची भिंत अचानक खचल्याची घटना घडली असून या घटनेत पार्किंगमध्ये उभ्या असलेल्या काही वाहनांचे नुकसान झाले आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र या प्रकारामुळे परिसरात थोडे भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. समाजसेवक प्रतीक यादव, संपर्क प्रमुख आरपीआय A यांची तत्काळ पाहणी भेट. घटनेची माहिती मिळताच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया A राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाऊ निकाळजे यांच्या पक्षातील नवी मुंबईचे समाजसेवक आणि संपर्क प्रमुख प्रतीक यादव यांनी तत्काळ घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. पाहणीनंतर बोलताना श्री यादव यांनी सांगितले की, आज कंपाऊंड वॉलची भिंत खचली, उद्या बिल्डिंग खालील जमीन खचली तर जीवितहानीची शक्यता नाकारता येत नाही. ही गंभीर बाब आहे. नवी मुंबई महानगरपालिकेतर्फे तत्काळ दुर्घटना काळातील परिसर सील केला असून अशा नैसर्गिकपणे घडणाऱ्या घटनांना कोणीच नियंत्रित करू शकत नाही, असेही श्री यादव यांनी स्पष्टपणे सांगितले. या घटनेमुळे वाशी प्लाझा बिल्डिंगबाबत चिंता व्यक्त केली जात असून स्थानिक नागरिक, व्यवसाय चालक, दुकानदार आणि रहिवासी यांनी कोणतीही जीवितहानी न झाल्यामुळे सुटकेचा निश्वास टाकला आहे.